नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen मध्ये. आज आपण खास उपवासासाठी फक्त साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट वापरून हे थालीपीठ तयार करणार आहोत. यामध्ये बटाटा किंवा लाल भोपळा, भगर, राजगिरा असं कोणतंही पीठ वापरलेलं नाहीये. त्यासोबतच आपण थालीपीठासोबत लागणारी चटणी पण तयार करणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. हे थालीपीठ तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता उपवास असेल तर, कारण हे थालीपीठ यामध्ये पाणी न वापरल्यामुळे 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. हे आणि बघ पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे थालीपीठ थंड झाल्यावरही असेच राहतात. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. यासोबत तुम्ही मसाला शेंगदाणे किंवा मग तुमच्या आवडीच्या गोष्टी तोंडी लावायला वापरू शकता. या मसाला शेंगदाण्याची रेसिपी मी नंतर Sushma's Kitchenवर अपलोड करणारच आहे. आता आपण कोणतंही पीठ न वापरता फक्त साबुदाण्यापासून थालीपीठ तयार करायची रेसिपी सुरुवात करूया.
शिवरात्र विशेष भिजवलेल्या साबुदाण्याचं थालीपीठ तयार करणार आहोत. यामध्ये बटाटा किंवा मग कोणतंही पीठ वापरणार नाहीत, फक्त साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट यापासूनच तयार करणार आहोत. भिजवलेला साबुदाणा आहे एक वाटी मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचा आहे तो. यामध्ये अर्धी वाटी भाजून केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिरच्या घ्यायच्यात हिरव्या. तुम्हाला जसं तिखट लागतं तसं तुम्ही मिरचीचे हे कट करून तुकडे करून घ्यायचेत. मी कात्रीनं कट करतीये. तुम्ही यामध्ये जर लाल तिखट हवा असेल तर लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं. छोट्या चमच्याभर जिरं, उपवासाला खात असाल तर जिरं टाका, नाही टाकले तरी चालतात. आता हे मिक्सरला आपण फिरून घ्यायचं. पाणी न घालताच हे मिक्सरला आपण फिरून घेतले. असा गोळा झाला पाहिजे तयार व्यवस्थित. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिश्रण आहे, हाताला थोडंसं तेल लावून छान मळून घ्यायचे. मिश्रण जर जास्त घट्ट झालं तर तुम्ही याला थोडासा पाण्याचा हात पण लावू शकता. पण हे आपलं मिश्रण बरोबर आपण थालीपीठ बनवण्या इतपत झालेलं आहे. आता हे छान एकजीव झालेले पूर्ण मिश्रण. जे पॅनकेक बनवतात तो तवा घेतलेला आहे छोटा, पण तुम्हाला जर मोठ्या आपल्या नॉनस्टिकच्या तव्यावर लावायचं असेल तर त्यावरती पण तुम्ही लावू शकता. पण छोटे छोटे जर हे थालीपीठ बनवले तर तुम्ही उपवास जेव्हा असेल तेव्हा तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. त्यामुळे मी शक्यतो छोटे छोटे बनवते आहे. ह्यामध्ये ह्या आपल्या साच्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलं आहे पूर्ण तव्याला. उपवासाचं शेंगदाणा तेल किंवा मग तुम्ही साजूक तूप वापरू शकता. आता यातला थोडासा गोळा घ्यायचा आहे.
हवं तसं तुम्हाला हे पातळ मिश्रण या पॅनमध्ये ठेवायचं आहे आणि हाताने थापून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ हवं तितकं व्यवस्थित छान पातळ थापलं जातं हे थालीपीठ. याच पद्धतीनं तुम्ही मोठ्या मोठे जे तवा असतो त्यावरती पण थापून घेऊ शकता. थोडंसं याला होल करून घ्यायचं म्हणजे ह्या थालपीठाला वाफ छान येते. आता आपण सर्व साच्यामध्ये याच पद्धतीनं थालीपीठ लावून घेऊया. सर्व साच्यामध्ये आपण थालीपीठ लावून घेतले. ह्या छिद्रामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे किंवा मग साजूक तूप वापरायचं. आता हे पॅनमध्ये आपण पूर्ण लावून घेतलेलं आहे. हे जे छोटे थालीपीठ लावलेला तवा आहे तो आपण गॅस सुरू करून ठेवलेला आहे. याला छान दोन्ही साईडनं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एक साईड छान खरपूस भाजून झाल्यानंतर आपण त्याला पलटून घ्यायचं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवलेलं आहे, यावरती एक ताट आपण झाकण ठेवायचं आहे म्हणजे याला व्यवस्थित अशी वाफ येते. गॅस मात्र लो टू मीडियमच ठेवायचा, हाय हीटवरती करायचं नाही. हाय हीटवरती केल्यानंतर करपलं जातं किंवा मग खुसखुशीत असं थालीपीठ तयार होत नाही. थालीपीठ भाजून होतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटणी तयार करूया. यामध्ये मी भाजून घेतलेला शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले छोट्या तुपाच्या वाटीवर. तेवढंच आपण खोबऱ्याचा सुका खीस टाकलेला आहे. एक मिरची टाकून घेतली. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. उपवासाचं मीठ टाकून घेतले. थोडीशी चिमूटभर साखर घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ताक पण वापरू शकता. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं आंबट जसं लागतं तसं टाकू शकता. आणि हे मिक्सरला आता फिरून घेऊया. केलेली चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. याला छान तडका देण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक बारीक केलेली मिरची टाकून घेतली, जिरं टाकून घ्यायचे. जिरं चालत नसतील तर आधी सांगितल्याप्रमाणे नाही टाकले तरी चालते किंवा यावरती तडका नाही दिला तरी काहीच हरकत नाही. आणि आता हा गरम तडका ह्या चटणीवरती द्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ही उपवासाची चटणी तयार आहे. एका साईडला आपले थालीपीठ पण तयार होत आहे. तर जे थालीपीठ आपण वाफवायला ठेवलं होतं ते उघडून पाहूया झालंय का ते. एक साईड व्यवस्थित आपली खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. तेल अगदी कमी वापरलेलं आहे आपण थालपीठाला, त्यामुळे हे थालीपीठ तेलकट अजिबात होत नाहीत. व्यवस्थित आपली ही साईड छान भाजून झाली. आता दुसरी साईड पण आपण भाजून घ्यायची. गरज असेल तरच तेल वापरा, नाही वापरलं तरी दुसऱ्या साईडनं पण हे थालीपीठ छान खरपूस असं भाजलं जातं. आणि हे थालीपीठ एक विशेष आहे की थंड झालं तरी हे अगदी कुरकुरीतच राहतं, कितीही वेळ छान खुसखुशीत राहतं, वातड वगैरे काही होत नाही. आता दुसरी साईड पण आपण छान भाजून घ्यायची. आता मात्र आपल्याला यावरती झाकण न टाकताच हे छान भाजून घ्यायचे. थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे दुसरी साईड पण आपली छान भाजली जाते. दुसरी साईड आपण चेक करूया झाली का ते भाजून.
व्यवस्थित भाजले गेलेली आहे. इतपतच भाजून घ्यायची, ऑलरेडीच ते छान खरपूस असं भाजून झालेलं आहे आपलं. आता गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. हे थालीपीठ आपण काढून घ्यायचे, तवा थोडा थंड होऊ द्यायचा, मग दुसरे थालीपीठ यामध्ये आपण लावून घ्यायचे. तर असेच आपण सर्व थालीपीठ हे तयार करून घेऊया. तर आहे आपलं शिवरात्र विशेष खुसखुशीत असं साबुदाण्याचं थालीपीठ. अगदी कोणतंही पीठ न वापरता हे आपण थालीपीठ बनवलेलं आहे आणि झटपट तयार होतं आणि बराच वेळ कुरकुरीत पण राहतं. त्यासोबत तुम्ही दही आणि आपण बनवलेली चटणी पण खाऊ शकता किंवा मग उपवासाचं लोणचं असेल तर ते पण चालतं. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आणि अगदी कुरकुरीत असं हे थालीपीठ तयार होतं. असं तोडलं तरी अगदी बराच वेळ थंड झालं तरी याचे छान असे खरपूस असं हे थालीपीठ तयार होते. यासोबत तुम्ही मसाला शेंगदाणे पण तोंडी लावण्यासाठी देऊ शकता. याची रेसिपी मी नंतर सुषमाज किचनवर अपलोड करेल, सध्या मी केलेली नाही आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.